आशीर्वाद आहे. बाबांची कृपा आशीर्वाद मला हे सगळं कधीच शक्य नाही वाटत म्हणून त्यांच्याविषयी मी काय बोलावं, तुम्ही काय ऐकावं, तुम्ही सर्वांना सर्व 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 ज्ञानी आहात, त्यांना तुम्ही पाहिलंय, त्यांना अनुभवले, तुम्ही सगळं ऐकले, श्रवण केले, त्याच्याविषयी मी काय तुम्हाला बोलावं? फक्त माझी एवढी इच्छा आहे, आपण मूर्ती स्थापना केली आहे की नाही, त्या मूर्तीचं पावित्र्य आपण राखण्याचा प्रयत्न केला. मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, मंदिर बांधणं सोपं आहे, मूर्ती स्थापना करणं सोपं आहे, कळसारोहण करणं सोपं आहे, सगळं सोपं आहे, भयंकर अवघड आहे, भयंकर अवघड आहे. कारण आपल्या धर्माची सगळ्यात दुरावस्था ही खूप मोठी आहे की आपण हौसेनं मंदिर बांधतो, मूर्ती स्थापना करतो, पण परत आपण देवाची सांभाळ नाही. किमान देवतेची किंवा संतांची किंवा महात्म्यांची किंवा षडोपचार पूजा आपण रोज नियमाने केली पाहिजे. किमान देवतेला स्नान, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य हा रोज त्या प्रतिमेला आपण अर्पण केलाच पाहिजे. कारण मगाशी डॉक्टर महाराजांनी मी हृदयाला त्या देवाच्या हात लावला नाही की नाही, एक हृदयाला कंठा लावला आणि एक हात आमच्या हृदयाला लावला. हृदयातला प्राण मंत्रावर देवाच्या हृदयात त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठापित केला. नाव काय? मूर्ती प्राण प्रतिष्ठापन म्हटलं गेलं. म्हणजे आपण त्या देवतेत मूर्तीमध्ये प्राण ओतला गेलाय. आता जसं यथा देह तथा देवे, तसं आपल्या देहाला सगळ्या उपचारांची गरज आहे. स्नान, गंध, चांगली वस्त्र, नाही चांगलं जेवण आपलं हवंय. जसं आपल्या देहाला सगळं चांगलं हवंय तसं आपण त्या मूर्तीला सगळं समर्पण केलं गेलं पाहिजे. जर आपण ते देवाचं पाषाण पाहत असेल तर आपण पाषाण हृदय आहोत. आपण देवात देव पाहत असेल तर आपण काय म्हणायचं, आपल्याला काय हृदय म्हणायचं. तर आपण त्या मूर्तीमध्ये देव पाहिला गेला पाहिजे. त्या देवा ह्या मूर्तीमध्ये देवत्व स्थापन केले, त्या देव आहे आणि देवाची पूजा देवाप्रमाणेच केली गेली पाहिजे. गंध कुठं लावावा, कुंकू कुठं लावावा, अर्पण करावा, हे सगळं शिकलं पाहिजे. आणि ते शिकून सगळं देवतेची पूजा अर्चा आपण पूजून पाहावा. इतका देव महाराज सुंदर आहे, इतका सुंदर देव आहे, सुंदर ती पूजा केली गेली पाहिजे. आपल्या हृदयात देव उतरला गेला पाहिजे, उतरला गेला पाहिजे. आपल्या चरणी विनंती करतो, बाबांची आपण मूर्ती स्थापना केली, नित्य उपचार नित्य पूजा आपण जर केली तर बाबांची आपल्याला कृपा प्राप्त होऊ शकते. कारण कसं आहे, जसं एखाद्या वृद्ध आई वडिलांना आपण जर खाऊन द्यायला लागलं नाही तो आपल्याला शाप देतो नाही, त्यापेक्षा आपल्याकडे तसं देवतेला आपण जर उपचार देवतेची पूजा जर नाही केली, आपल्या देव कधी कृपा करू शकत नाही. देवतेची कृपा प्राप्त होण्याकरता, देवाला आपल्या आशीर्वाद देण्याकरता देवतेची आपण सेवा केली गेली पाहिजे. आपल्या चरणी पुन्हा विनंती करतो, बाबांची बाबांची सर्वांची चांगली आता चांगली पूजा करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद बाबा. या ठिकाणी आशीर्वादपर या ठिकाणी आम्हाला जे आपण या ठिकाणी मार्गदर्शन केलं, आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी वारकरी बंधूंच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यानंतर या ठिकाणी हरिभक्त पारायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना विनंती की आपण आशीर्वादपर या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय, वैराग्य राजरक्षित जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी, वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा आणि ही ज्यांचं स्मृतिस्थळ आहे अशा प्रकारची असणारी एक वारकरी संप्रदायाचं पीठ म्हणून प्रसिद्ध असणारी संस्था या वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी कोंडाजी बाबा डेरे आणि आज ज्यांची प्रतिष्ठापना या ठिकाणी होत आहे. मूर्ती प्रतिष्ठापना होत असताना आज देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुढे धनी, उभारिला हात जगी जाणविली मात. याप्रमाणे आज या ठिकाणी देव भगवंताचं संत रूपाने या ठिकाणी मूर्ती स्थापनेच्या निमित्ताने त्यांचं अवतरण झालेलं आहे. या ठिकाणी हरिभक्तपरायण स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य भोसले महाराज यांचा असणारा पांचभौतिक विग्रह जरी आपल्या स्वरूपामध्ये ब्रह्मलीन झाला असला तरीसुद्धा मार्ग दाबून गेले आधी दयानिधी संतते येणीची पंथे चालव जाता न पडे गुंठा कुठे काही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी हरिभक्तपरायण गुरुवर्य भोसले बाबा या तुम्हाला आम्हाला जी वारकरी जीवन संप्रदायाची पद्धती आहे किंवा जीवनशैली आहे ही अशी माणसं मनुष्यानाम सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्त्वतः. भगवान स्वतः सांगतात की बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेवा सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. तर या ठिकाणी अनेक लोक, शेकडो लोक परमार्थाच्या साधनेकडे प्रवृत्त होतात, पण विरळा ऐसा कोणी तुका त्याची लोटांगणी. विरळाच मनुष्य ह्या तत्वज्ञानापर्यंत पोहोचू शकतो असं भगवान सांगतात. पण भगवंताचं जे म्हणणं आहे त्याचंही अतिक्रमण करून, अतिक्रमण करून म्हणजे इतके क्रांतदर्शी की जगाला ह्या ज्ञानाचा संदेश जो आहे तो भक्तीच्या माध्यमातून देण्यासाठी जणू काही 20व्या शतकामधला एक महान सत्पुरुष म्हणजे कोंडाजी बाबा डेरे आणि त्यांचं अनुसरण करणारे आमचे गुरुवर्य भोसले बाबा, ज्याला ज्ञानोत्तर प्रेमलक्षणात्मक भक्ती म्हणतात. हे वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे की निघाला भक्तिपंथी जगा देतो, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी, असं ज्यांचं तोंड भरून वर्णन माऊलींनी केलेलं आहे. हे दोन महात्मे ज्यांना पाहायला मिळाले असतील त्यांचं जीवनचरित्र त्यांना काही अवलोकन करायला किंवा अनुभवायला मिळालं असेल तर त्यांना हे श्वेत वस्त्रधारी संन्यासी स्वामी महाराज गुरुवर्य बाबांना म्हणायचे की तुम्ही श्वेत वस्त्रधारी संन्यासी आहात, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य भोसले बाबा हे श्वेत वस्त्रधारी संन्यासी महात्मा आहेत. आणि ते आज या ठिकाणी हे जे केंद्र आहे या केंद्रामध्ये ज्ञानी लोक होते, केवळ भक्त होते, परंतु ज्ञानोत्तर प्रेमरचनात्मक भक्तीचा आदर्श जगाला देण्यासाठी हरिभक्तीपरायण वैकुंठवासी कोंडाजी बाबांचा आणि आमच्या हरिभक्तपरायण गुरुवर्य भोसले बाबांचा हे अवतार कार्य आहे. चंद्र सूर्य असेपर्यंत हे जे स्मृतीस्थल आहे, इतर अनेक पीठ ज्ञानपीठ आहेत, भक्तिपीठ आहेत, परंतु हे जे पीठ आहे हे खरं मूलभूत असणारं जे आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा बोधाचा संसारा झाला जो आमते असं माऊलींनी सांगितलं. त्या पवित्र सलिलाच्या तटाकावर साक्षात संजीवन समाधीस्थ माऊलींचं जीवनचरित्र जिथं घडलं, संजीवन समाधी जिथं झाली, जेथे देव येऊनी होती पक्षी नामावने देवा चला तया ठाया असं ज्याचं वर्णन केलेलं आहे. भूवैकुंठ पंढरपूर त्याहून थोर महिमाया अशा या पावन क्षेत्रामध्ये आज पवित्र सलिला इंद्रायणीच्या तटाकावर गुरुवर्य भोसले बाबा तुमच्या आमच्यासाठी विराजमान होऊन आता आल्या याचका परेधनी त्यांच्या पायाजवळ बसून आपल्या ज्या तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविता. आणि या ठिकाणी ती विशेष आहे की देवतेच्या रूपात न राहता संतांच्या रूपात आले, पण आपल्या संप्रदायाची धारणा आहे देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा मी तो सांगत असे भावे असो ठावे सकळा. या ठिकाणी संत जे आहेत ते मातेच्या ममतेने आपल्या सामान्य लोकांना आपल्या अंकावर घेऊन आपल्याकडे कृपादृष्टीनं बाबांची ही जी मूर्ती आहे ना, ही एकदम बोलकी मूर्ती आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण त्या प्रत्येक अवयवाचं निरीक्षण केलं तर प्रत्येक त्याचा स्पर्श आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक चैतन्याचा जिव्हाळा किंवा प्रेम आपल्या अंतःकरणात प्रस्फुरित करणारं अशा प्रकारचं हे साक्षात चिन्मयी मूर्ती आज आहे. ही या ठिकाणी पाषाण मूर्ती राहिली नाही. ज्यावेळेला ब्राह्मण देवता वेदमंत्राच्या द्वारा त्यामध्ये प्राणप्रतिष्ठे करतात त्यावेळेला आजपासून ही मूर्ती चिन्मयी जे ज्ञान स्वरूप आहे, अमर असे आत्मस्वरूप आहे, आनंद घन आहे आणि अशा प्रकारच्या सच्चिदानंद स्वरूप असणाऱ्या परमात्म्याचं हे स्वरूप आहे. हे मानवी विग्रह दिसायला आहे, तत्वतः हे ब्रह्मरूप असणारे संत ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धराया आले दीनजना. संत जेव्हा अवताराला येतात तेव्हा वास्तविक ते स्वतःच्या इच्छेने किंवा भगवंताच्या इच्छेने येत असतात. अशा प्रकारचे हे संत ही जागा आपल्याला दिसते. श्री स्वानंद सुखनिवारी निवासी ब्रह्ममूर्ती बाबांची. तर हे बाबा जे आहेत खरं वारकरी जीवन जगलेले हे महात्मे आहेत. या ठिकाणी भोसले बाबा हे वारकरी जीवन जगलेले आहे. जगामध्ये त्यांची प्रसिद्धी नाही, परंतु झाकलेल्या मानकाप्रमाणे ज्यांनी रात्रंदिवस जनसामान्यांच्या अंतःकरणात असणारी कळवळ ही व्याख्यानं देण्यापेक्षाही अधिक आपल्या आचरणाने सर्व लोकांना मार्गदर्शन करून गेलेले आहे. आणि जोपर्यंत चंद्रसूर्य आहे आणि जोपर्यंत ही बाबांची मूर्ती आहे, त्या तो कोंडाजी बाबांच्या मूर्ती आहे, या मूर्ती आपल्याला खऱ्या अर्थाने एक स्फुरण देत राहतील. अध्यात्माचं हे एक फार मोठं केंद्र भविष्यकालामध्ये किंवा पुढच्या शतकात होईल असं निश्चित वाटतं. तुकाराम महाराज ज्याप्रमाणे म्हणतात की हे जे आहे सर्व विश्वाचं एक विद्यालय, अध्यात्माचं जे केंद्र आहे ते पुणे पुण्य उभे राहो आता संतांचे या कारणे. सर्व संतांची जे काही पुण्य आहे ती या ठिकाणी कारणीभूत लागली. आणि पुढचं चरण आहे
पंढरीच्या लागावाटे,
पंढरीच्या लागावाटे सखा भेटे श्री विठ्ठल. हा मार्ग जो आपल्याला सांगण्यासाठी या ठिकाणी त्यांनी आज बाबांनी हात उभारून आपल्याला सहाय्य करण्याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी मातृपितृतुल्य असणारे सगळे ज्येष्ठ लोक आणि बाबांचे असणारे भक्त या ठिकाणी आज उपस्थित राहिले आणि यांनी एक अभूतपूर्व अशा प्रकारचा मूर्ती स्थापनेचा किंवा मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे. बाबांच्या सत्तेतून त्यांनी आपल्याला अशाच प्रकारचं काया वाचा मनाने आपल्याकडून आध्यात्मिक साधना घडून घ्यावी आणि ते संत गेले दया ठाया देवराया पाववी. या ठिकाणी आपल्यालाही त्यांच्याच स्वरूपाच्या मध्ये लीन करून घ्यावं अशा प्रकारची प्रार्थना करू आणि आपल्याला असणारं आत्मबल, मनोबल, शारीरबल, बुद्धिबल आपलं उत्तरोत्तर वृद्धिंगत करावं आणि सर्वेत्र सुखिना संतो, सर्वे संतो निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. या ठिकाणी सर्वजण जे आहेत सगळे सुखी असावे, सगळे निरोगी असावेत, सगळ्यांना चांगल्या गोष्टी पाहायला ऐकायला मिळाव्यात, कोणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये आणि सर्वांना दीर्घ आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं आणि बाबांनी आपल्याकडून खरा वस्तुनिष्ठ परमार्थ आपल्याकडून करून घ्यावा म्हणून त्यांच्या सत्तेतून आपण हे जे प्रारंभ त्यांच्या स्मृतिस्थळ निर्माण झालेलं आहे त्याचे आपण पाईक आहोत, सेवक आहोत. यथाशक्ती यथामती आपण त्या वारकरी संप्रदायाची सेवा आणि त्या बाबांना मानवणार ज्यांनी आपल्या जीवनामध्ये त्या वारसाचं जतन केलेलं आहे. माझ्या वडिलांची मिराशिला देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणी राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. या ठिकाणी अशाच प्रकारचा याचा स्वाभिमान आपल्या अंतःकरणात राहावा आणि आपल्याकडून हे जे कार्य आहे, जगामध्ये अनेक तत्वज्ञान आहे, अनेक प्रकारच्या विचारधारा आहेत, आचारसंहिता उपलब्ध आहेत, अनेक धर्मपंथ पद्धत्या, परंतु गुरुवर्य बाबांचं जीवन पाहिलं तर वारकरी जी पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये साधन करतानाच आनंद आहे. देहपातानंतरही केवळ आनंद रूपता आहे. जर इच्छा असेल तर पुन्हा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, म्हणजे त्याला ज्ञानामध्ये योगामध्ये लागणारे कष्ट नाही. जे साधन नामस्मरणादी भजन करत असताना भजन ही त्यांची साधना होती. त्या भजनामध्ये साधना म्हणूनही आनंद आहे, साध्य परमात्म्याच्या भेटीतही आनंद आहे. देह पडत असताना मरणाला सामोरे जात असतानाही की त्या ठिकाणी आनंदच आहे. आणि नंतरही आपल्याला जर पुन्हा पुन्हा जन्म प्राप्त झाले तरी गुणगायन आवडी हेच माझी सर्व जोडी. आणि ही धारणा म्हणजे ह्या दोन महापुरुषांचं जीवन होतं आणि त्या जीवनाप्रमाणे जीवन आपल्याला प्राप्त व्हावं. आपलं कल्याण कशात आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही, परंतु त्यांनी स्वतः आपलं कल्याण साधलं आणि जगाच्या कल्याणासाठी ते प्रवृत्त झाले. तेव्हा त्यांनी आपल्याला अशाच प्रकारची शक्ती प्राप्त करून द्यावी. आणि आपणा सर्वांना बाबा जे आहेत ते मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया, योगक्षेम त्यांचा जाणे जड भारी, वाट जावी कधी धरोनिया. अशा प्रकारची जी अनुभूती आहे ती प्रतिभानुभूती, ते भगवत प्रेम, त्याच्यासाठी लागणारं विवेक वैराग्य, या सर्व गोष्टी हे आपल्याला देत राहतील. आपण फक्त त्यांच्या ठिकाणी अनन्य शरणागती आपल्याकडून व्हावी, त्याच्यातही आपण कमी पडलो तर त्यांनी करून घ्यावी. आणि अशा प्रकाराने हे जे कार्य त्यांनी आरंभलेलं आहे त्याचा योगक्षेम करीत आपल्या शेवटच्या श्वासाच्या वेळेला किमान आपल्याला एवढं वाटलं पाहिजे, जरी आपल्याला परमात्म्याची उराबरी भेटी झाली नाही तरी सुद्धा त्या भेटीसाठी लागलेली साधना ही साधना बाबांच्या अनुग्रहाने आपण करीत आलो. आणि आता पुढं पुढील प्रकार देवदाने अशा प्रकारच्या आपल्या अंतःकरणात एक धारणा निर्माण व्हावी यासाठी पुन्हा ह्या दोन्ही महापुरुषांच्या चरणी आपण पुन्हा पुन्हा प्रार्थना करू आणि त्यांच्या सत्तेतून आपल्या सर्वांचं कल्याण मंगल व्हावं अशा प्रकारची त्यांच्या चरणी शरणागती कृत्वा प्रपन्नतापूर्वक प्रार्थना करून या ठिकाणी विराम देत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी हरिभक्त पारायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांनी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद या ठिकाणी.